चिपळुणातील खरवते येथील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या कृषी महाविद्यालयाच्या भव्य अशा क्रिकेट मैदानाचे येत्या पंचवीस फेब्रुवारी रोजी लोकार्पण होत आहे. या प्रसंगी भारतीय क्रिकेट संघातील स्टार खेळाडू रिंकू सिंग आणि व्यंकटेश अय्यर यांची खास उपस्थिती लाभणार असल्याची माहिती अनिरुद्ध शेखर निकम यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण या क्रिकेटच्या अ, मैदानाचं अ, पहिल्या टप्प्यात आपण क्रिकेटच्या मैदानाचं उद्घाटन घेतो आहे आणि पुढच्या टप्प्यात आपण इंडोर फॅसिलिटीचं घेणार आहे. तर क्रिकेटचं उद्घाटन आपण, ग्राउंडचं उद्घाटन आपण दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी अ, जे चंद्रकांत पंडित सर, जे कोलकाता नाईट रायडर्सचे हेड कोच आहेत, अ, त्यांच्या अ, प्रमुख उपस्थितीत आणि तसेच प्रमुख पाहुणे त्यांच्या माध्यमातून येणार आहेत ते कोलकाता नाईट रायडर्सचाच स्टार खेळाडू आणि इंडियन क्रिकेटचा देखील स्टार खेळाडू रिंकू सिंग, त्याचबरोबर व्यंकटेश अय्यर हे दोघंही अ, त्या दिवशी उपस्थित राहणार आहे. साधारण अकरा वाजता आपण इथे अ, सकाळी अकरा वाजता पंचवीस तारखेला आपण ग्राउंडचं, त्यांच्या अ, क्रिकेट अ, पिचचं आणि ग्राउंडचं आपण उद्घाटन करू. त्यानंतर पावणे बारा वाजता त्यांचा आपण अ, सह्याद्री शिक्षण संस्थेच्या वतीने आणि आमदार शेखर सरांच्या वतीने आप आम्ही त्यांचा सत्कार सन्मान करू आणि त्याचबरोबर ते इथे आम्हाला मार्गदर्शन देखील त्या दिवशी करणार आहे. साधारण एक दोन तासाचा इव्हेंट हा इथे असणार आहे.
एकूण तेरा एकर जागेत वसलेल्या या क्रीडांगणात सुरुवातीला क्रिकेट मैदानाचे उद्घाटन होईल. त्यानंतर खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डी व इतर खेळांच्या मैदानाचे दुसऱ्या टप्प्यात ओपनिंग होणार आहे. भारताचे माजी क्रिकेटपटू चंद्रकांत पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार या स्टेडियमची उभारणी केली जात आहे. चिपळूण तालुक्यातून दर्जेदार खेळाडू तयार व्हावेत हा यामागचा उद्देश असल्याचे चंद्रकांत पंडित यांनी म्हटले आहे.